संपूर्ण राज्याचा प्रशासकीय प्रशासकीय कारभार जिथून चालतो त्या मंत्रालयातील ऐंशी टक्के दूरध्वनी आठ दिवसांपासून बंद असल्याने अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागतोय. मंत्रालयातील दूरध्वनीवर बाहेरून फोन येणं बंद आहे, तर मंत्रालयातून फोन केला तर समोरील व्यक्तीचा आवाजच ऐकायला येत नाहीये. विविध विभागांनी एमटीएनएल कडे तक्रार केली, मात्र तांत्रिक कर्मचारी मात्र तांत्रिक कर्मचाऱ्यांची कमतरता असल्याचं सांगून बोळवण करण्यात आल्याचं समजतंय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून जनसन्मान यात्रा सुरू आहे. गुरुवारी ही यात्रा पुण्यामध्ये आली असता सारसबाग इथल्या गणपती मंदिरात आरती करून या यात्रेला अजित पवारांनी सुरुवात केली. अंमली पदार्थांच्या विरोधात Pune पोलीस ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. Pune पोलिसांनी अंमली पदार्थांचा साठा आणि त्याची साखळी तोडण्याची मोहीम हाती घेतली आहे. ड्रग्ज तस्कर त्यांच्यावर कारवाईनंतर आता सेवन करणाऱ्यांवर Pune पोलिसांनी आपलं लक्ष वळवलंय. गणेशोत्सवासाठी गावी जाणाऱ्या चाकरमान्यांना सरकारने यंदाही टोलमाफी जाहीर केली. गावी जाण्याच्या आणि परतीच्या प्रवासासाठी सुविधा देण्यात येणार असल्याचं राज्य शासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. सह्याद्री अतिथीगृह येथे मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या बैठकीत मोठ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या ठिकाणी आरोग्य पथक, रुग्णवाहिका, अग्निशामक वाहन तैनात करावेत असेही निर्देश देण्यात आले आहेत. सिंहगड रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या पुणेकरांसाठी आनंदाची बातमी. सिंहगड रोडवरील उड्डाण पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे. या रस्त्यावर रोजच मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. वाहतुकीसाठी खुला केल्याने आता पुणेकरांना वाहतूक कोंडीची समस्या कमी प्रमाणात जाणवते. मुंबईतील मरीन ड्राईव्ह परिसराला भेट देणारे पर्यटक तसेच मुंबईकरांना आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सोयीसुविधा देण्याचा निर्णय मुंबई महापालिकेने घेतला होता. जून दोन हजार तेवीस मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही मरीन ड्राईव्हच्या सुशोभीकरणाचे निर्देश दिले होते. मात्र त्यानंतर निधी अभावी हा प्रकल्प रखडलाय. जिल्हा वार्षिक नियोजन समितीकडून निधी मिळवण्याचा प्रयत्न आहे. मरीन ड्राईव्ह येथील एनसीपीए येथील एका टप्प्यातील कामासाठी सल्लागारांची नियुक्ती झाली असून त्याच्या अहवालानंतर पुढील प्रक्रिया पार पडणार आहे. तर उर्वरित एका किलोमीटरच्या पट्ट्यातील काम महापालिकेच्या हेरिटेज विभागाकडे असून त्याबाबत अद्याप हालचाली झालेल्या नाहीयेत.
महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाने यंदा पहिली ते आठवीच्या मुलांना मोफत गणवेशाची घोषणा केली. मात्र राज्यातील सुमारे छत्तीस लाख एक्केचाळीस हजार विद्यार्थ्यांना अद्याप गणवेश मिळाला नाहीये. मोजक्या जिल्ह्यात केवळ सात लाख मुलांनाच गणवेशाचं वाटप झालंय, तर काही जिल्ह्यात कापड वाटप झालं असून गणवेशच तयार नसल्याचं चित्र आहे. Pune, रत्नागिरी, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, वर्धा, गोंदिया, अमरावती, वाशिम, बुलढाणा, अकोला, लातूर, धाराशिव, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, सोलापूर, रायगड, धुळे, नाशिक या जिल्ह्यात अद्याप मुलांना गणवेश वाटप झालेलं नाहीये. राज्यात त्रेचाळीस लाख पंचावन्न हजार विद्यार्थ्यांना गणवेश वाटपाचं लक्ष्य असून केवळ सात लाख तेरा हजार सहाशे मुलांनाच वाटप करण्यात आलेलं आहे. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने अग्निशामक क्षेत्रामध्ये अतुलनीय कामगिरी करणाऱ्या आणि नागरी संरक्षण सेवेत उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रपती पदक जाहीर करण्यात आलं. त्यात महाराष्ट्रातील अकरा कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. उल्लेखनीय सेवांसाठी दरवर्षी अग्निशामक सेवा, नागरी संरक्षण, गृहरक्षण दलाच्या जवानांना पदके जाहीर केली जातात. यंदा एकोणसाठ जवानांना अग्निशामक सेवा पदक जाहीर झालेलं आहे. त्यात राज्यातील सहा अग्निशामक जवानांचा समावेश आहे. शौर्य दाखवल्याबद्दल मुख्य अग्निशामक अधिकारी संतोष वॉरिक यांना विशिष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पदक, तर पाच जवानांना गुणवत्तापूर्व सेवा पदक जाहीर करण्यात आलेले आहे. उत्कृष्ट सेवेसाठी चार कर्मचाऱ्यांना राष्ट्रपती अग्निशामक सेवा पदक, पंचावन्न कर्मचाऱ्यांना उत्कृष्ट आणि उल्लेखनीय सेवा पदक जाहीर करण्यात आले. चौदा कर्मचाऱ्यांना नागरी संरक्षण पदक जाहीर करण्यात आले, तर राज्यातील चौघांचा यामध्ये समावेश आहे. मुंब्र्याच्या मुसलमानांना टिपू सुलतानचा कळवळा आलेला आहे. भारताच्या स्वातंत्र्य दिवशी मुंब्र्यात टिपू सुलतानचा गौरव करण्यात आला. शिरोडा वेगळचा प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकारला तीस वर्ष अपयश आलेले आहे. सरकारच्या या अपयशाचा निषेध करण्यासाठी आणि यातून तातडीने मार्ग काढावा यासाठी स्थानिक ग्रामस्थांनी एल्गार पुकारण्याचा निर्णय घेतला. यासाठी स्वातंत्र्य दिनी मुंबईतील आझाद मैदानात आमरण उपोषण आणि सिंधुदुर्गातील वेंगुर्ले शिरोडा वेळागर खाडीमध्ये जलसमाधी आंदोलन सुरू केलं. छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयात दोघांना आत्मदहनाचा प्रयत्न केलेला आहे. अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. वेरॉक कंपनीने कामावरून काढल्याच्या कारणावरून आत्मदहनाचा प्रयत्न केला. कर्तव्यावर असलेल्या पोलिसांनी सतर्कता दाखवल्याने अनुचित प्रकार टळलाय. विवाहितेची खासगी छायाचित्र काढून ते व्हायरल करण्याची धमकी देत अत्याचार केल्याप्रकरणी चिकलठाणा पोलीस ठाण्यामध्ये आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल होताच आरोपीला अटक करण्यात आली आहे.
गेली सहा वर्षे तोट्यात असलेली एसटी आता लवकरच फायद्यात येण्याची शक्यता आहे. गाव तिथे एसटी असं ब्रीद कायम ठेवताना आर्थिक अडचणींना देखील एसटी महामंडळाला सामोरं जावं लागतंय. एसटी संपानंतर पुन्हा प्रवाशांच्या सेवेमध्ये आलेल्या एसटी समोर आर्थिक अडचणी कायम होत्या. जुलै महिन्यात एसटी महामंडळाचा तोटा बावीस कोटी इतका झालेला आहे. यंदा एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस मध्ये मागील आर्थिक वर्षाच्या तुलनेत एकशे एकतीस कोटी रुपयांनी तोटा कमी झालाय. दरवर्षीप्रमाणे यंदाही स्वातंत्र्यदिनी अंबाझरी तलावात तरण जलतरणपटूंनी झेंडावंदन केलं. हे जलतरणपटू पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला नित्यनियमाने तलावाच्या मधोमध जाऊन झेंडावंदन करतात आणि राष्ट्रगीत म्हणत सांगता करतात. मोठ्या प्रमाणात जलतरणपटू या अभि अभियानात सहभागी होतात. तर नागपुरातील अंबाझरी तलावात झेंडावंदन करण्याची ही अनेक वर्षांची परंपरा अजूनही सुरूच आहे. नाशिक जिल्ह्यातील मान मानवधन सामाजिक शैक्षणिक संस्थेनं स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. धनलक्ष्मी प्राथमिक शाळेत या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात शिक्षकांसह पालकांनीही रक्तदान केलं. यावेळी शाळेचे संस्थापक सुभाष कोल्हे उपस्थित होते. भूस्खलनामुळे हादरलेल्या केरळमधील वायनाड जिल्ह्यात एक ते दोन दिवसामध्ये जोरदार पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागाने दिला. या जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून चोवीस तासांमध्ये बारा ते वीस सेंटीमीटर पाऊस पडू शकतो असं हवामान विभागाने म्हटलंय. एर्नाकुलम, थ्रिसूर आणि कन्नूर जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. याशिवाय लक्षद्वीपमधील काही ठिकाणांवर अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाजही वर्तवण्यात आलाय. आयसीसी वनडे एक दिवसीय क्रिकेटमधील फलंदाजांच्या क्रमवारीमध्ये भारतीय कर्णधार रोहित शर्माने मोठी झेप घेतली. रोहित शर्मा सध्या वनडे सामन्यातील क्रमांक एकचा फलंदाज बनलाय. त्याने युवा स्टार शुभमन गिलला मागे टाकून हे स्थान मिळवलेलं आहे. विराट कोहली देखील रोहित शर्माच्या पाठीमागे आहे. रोहित शर्माने त्याचा सहकारी फलंदाज शुभमन गिल कडून दुसरं स्थान हिसकावलेलं आहे. तर हिटमॅन आता वनडे फॉर्मॅटमध्ये जगातील नंबर दोनचा बॅट्समन बनलाय. तर पाकिस्तानचा स्टार फलंदाज बाबर आझम पहिल्या स्थानावर कायम आहे.